सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आवाज येतोय का सगळ्यांना? सगळ्यांनी पटापट जॉईन व्हा, सगळ्यांनी जॉईन व्हा. आपण आज गुरुचरित्र त्याच्याबद्दल प्रश्न उत्तर घेणार आहोत. गुरुचरित्र प्रश्नोत्तर आपण घेणार आहोत. एक 2 मिनिटात आपण प्रश्नोत्तर चालू करू. कोणाला जे काही शंका असतील, प्रश्न असतील अवश्य विचारा. महाराजांच्या आज्ञेने आपण प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. सर्वांनी अवश्य जॉईन व्हावं, लवकरात लवकर जॉईन व्हा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांनी जॉईन व्हा. कोणाला काही प्रश्न असतील गुरुचरित्र येणाऱ्या 20 एप्रिल ते 26 एप्रिल या दरम्यान सप्ताह आहे. या सप्ताहात महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथी दरम्यान या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण सगळ्यांनी अवश्य करावं. केंद्रामध्ये, श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये, औदुंबराच्या झाडाखाली, दत्त मंदिरामध्ये कुठेही तुम्ही पारायण करू शकता. आपल्या घरी पारायण करू शकता. तुम्हाला जे काही शंका प्रश्न असतील, काही प्रश्न असतील ते विचारा, पण उत्तर देण्याचा महाराजांच्या आज्ञेने प्रयत्न करू. आपण फक्त अर्धा तास घेणार आहोत. याच्यामध्ये प्रश्न विचारा, लोकांना सांगा हे लाईव्ह आहे. ही माहिती कोण देईल नाही देईल माहित नाही, हे परत सांगणार नाही कोण. तुम्हाला एवढी माहिती देत महाराज देऊ इच्छित आहेत. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. या युक्तीप्रमाणे तुम्ही केव्हाही गुरुचरित्र करू शकता. मला वाटतं सगळ्यांनी गुरुचरित्र करा, सगळ्यांनी, सगळ्यांनी. तो कोणीही असू दे, लहान असू दे, मोठा असू दे, वयस्कर असू दे, सगळ्यांनी गुरुचरित्र हे वाचावं. गुरुचरित्र का वाचायचं? का वाचायचं गुरुचरित्र? त्यामुळे काय एवढं गुरुचरित्र, आपण गुरुचरित्र गुरुचरित्र काय एवढं बोलतो गुरुचरित्र? गुरुचरित्र वाचल्याने गुरुचं पाठबळ हे तुम्हाला मिळतं. दत्तगुरु करतात. जर दत्तगुरु तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, गुरु कोण आहे हे जाणून घ्यायचं असेल, गुरुचं प्रेम, गुरुची माया ही जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला दत्तगुरु गुरुचरित्र हे वाचावं लागेल.
आणि जो गुरुचरित्र वाचतो तो भाग्यवान आहे, लक्षात घ्या. त्यामुळे सप्ताह काळात गुरुचरित्र वाचलं तर खूप ताकद मिळते. एक प्रकारचं चेहऱ्यावर तेज येतं गुरुचरित्र वाचल्याने. तुमची वाणी सुधारते, वाणीमध्ये स्पष्टता येते. गुरुचरित्र काळामध्ये कसं राहायचं, आपलं वर्तन कसं पाहिजे, आपण आचार विचार कसे ठेवले पाहिजे गुरुचरित्र काळामध्ये, सप्ताहामध्ये कसं वाचलं पाहिजे. आता बघा लोक जॉईन व्हायला लागली, तुम्ही सांगितलं पाहिजे गुरुचरित्र वाचा. तुम्ही करू नका, तुम्हाला जमलं नाही तर संक्षिप्त गुरुचरित्र तरी वाचा सप्ताह काळामध्ये. पण तुम्ही सांगा दुसऱ्यांना, सांगण्याची ही सुद्धा सेवा आहे. सांगा, गुरुचरित्र करा. माझी कळकळीची विनंती ही सगळ्यांनी गुरुचरित्र करावं. कोणाला प्रश्न असेल तर विचारा, अवश्य विचारा, लाजू नका. तुम्ही आपल्या माऊलींचं, आपल्या गुरूंचं, आपल्या दत्तगुरूंचं, स्वामी आईचं कौतुक करताय, लक्षात घ्या. प्रचार प्रसार करायला कधीही घाबरायचं नाही. पण आपला बाप वरती बसलेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच घाबरायचं नाही प्रचार प्रसार करायला. कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नाही. तुम्हाला जर वाटतंय की मला कोणाला तरी सांगावं गुरुचरित्र काय, ज्याच्या भाग्यात आहे त्यालाच मिळतं, पण ज्याच्या भाग्यात आहे त्यालाच महाराज बरोबर घेतात ओढून. नाहीतर दत्त महाराजांची इच्छा नसेल तर कधीही गुरुचरित्र लवकर होत नाही. गुरुचरित्र करणं हे बरेच लोकांच्या मनात भीती आहे. गुरुचरित्र करणार, कसं करायचं, काय करायचं, मग त्याचे फारच नियम आहे, मग खूप कडक आहे, मग असंच केलं तर असं होतं, महाराज रागवतात, मग तसंच केलं तर महाराज खूपच रागवतात. असं काहीही नाही. महाराज वरून कडक आहे, पण असे महाराज खूप प्रेमळ आहेत, प्रचंड प्रेमळ आहेत. तुम्ही त्यांचं प्रेम बघा, खूप प्रेमळ आहेत. असे माझ्याकडे भरपूर अनुभव आहेत. लोक स्वतः सांगतात अनुभव की असा असा आहे दादा, गुरुचरित्रामुळे भरपूर लोकांचे प्रश्न आज सुटलेले आहेत. तर प्रत्येकाने गुरुचरित्र करा, कळकळीचं सांगणं आहे प्रत्येकाला. सगळ्यांनी गुरुचरित्र करावं. ज्याला कोणाला प्रश्न असतील त्यांनी विचारा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. महाराजांची आज्ञा आहे, महाराजांच्या आज्ञेनुसार प्रयत्न करू उत्तर देण्याचा. पण विचारा, नुसतं आपण काही इथं टाइमपास करायला आलो नाहीये. विचारा, तुम्हाला जे मनात शंका असेल ते विचारा. कमेंटमध्ये व्हिडिओ झाल्यानंतर जरी कमेंट केली तरी चालेल. काही शंका असेल तर कमेंट करा. लाईव्ह संपल्यानंतर जरी केलं तरी चालेल. अर्धा तासच लाईव्ह आहे, त्या ह्याच्यात महाराजांनी तुम्हाला संधी दिली आहे व्यक्त होण्याची.
त्यामुळे पटापट प्रश्न विचारा, तुम्हाला जे मनात शंका असतील गुरुचरित्राबद्दल. आपली गुरुचरित्र मालिका चालू आहे आणि ती अजूनही चालू आहे. दत्तछंद या युट्यूब चॅनलला तुम्ही भेट द्या. तिथे प्लेलिस्टमध्ये शेवटच्या टॅबमध्ये प्लेलिस्टमध्ये गुरुचरित्र मालिका म्हणून एक प्लेलिस्ट आहे. त्यात सुरुवातीपासून म्हणजे संकल्प कसा करायचा, तुम्ही पहिल्या दिवसापासून मांडणी कशी करणार, त्याच्यानंतर कसं बसायचं, काय बसायचं, कुठल्या दिशेला बसायचं, याच्यापासनं अगदी शेवटच्या सांगतेपर्यंत कसं गुरुचरित्र करायचं ही सगळी त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. महाराजांच्या आज्ञेने सगळे व्हिडिओ केलेले आहेत. अजूनही व्हिडिओ चालू आहेत, अजूनही करायचे आहेत, पण कामाच्या व्यस्ततेमुळे जरा थोडं व्हिडिओ येण्यास उशीर होत आहे, त्याबद्दल क्षमस्व. कोणाला काही प्रश्न असतील तर अवश्य विचारा. सगळ्यांनी गुरुचरित्र सप्ताहामध्ये करा. प्रत्येकाला महाराज संधी देतात, त्याचं सोनं कसं करायचं हे आपण ठरवायचं. भक्तीपूर्वक करा, म्हणजे सांगायचं नाही कोणाला की मी गुरुचरित्र करतोय किंवा करते. आपली सेवा ही कधी पण अशी असली पाहिजे, अशी नाही असली पाहिजे. लक्षात येते? सेवा ही अशी पाहिजे, मुठीसारखी. मूठ आपली बंद असते, सेवा अशी पाहिजे. कोणालाही कळू द्यायचं नाही की आपण गुरुचरित्र करतोय. तुम्ही कुठे बाहेर जाताय, कंपनीत जाताय, कळू द्यायचं नाही. तुमच्यापुरतं तुम्हाला आहे, महाराजांना माहिती आहे सगळं. आज उद्यापासून सप्ताह चालू होतोय, तर आज संध्याकाळी आता सुद्धा तुम्ही जाऊन ज्यांना वाचायचंय खरंच तर त्यांनी आता संध्याकाळी रात्री जाऊन काही दिसेल, कुत्रं दिसेल, त्याला एक भाकर तुकडा किंवा बिस्किट जरी खाऊ घातलं तरी चालेल आदल्या दिवशी. आणि उद्या सकाळी उठून वाचायचं. आता बरेच लोक म्हणतात की शुक्रवारी चालू करून आहे ते, म्हणजे शुक्रवारी शनिवारी चालू करून शुक्रवारी त्याची सांगता असते, कारण महाराजांचा निजगमनाचा दिवस आहे तो निजानंदीचा, त्यामुळे आपण शुक्रवारी चालू करून सॉरी शनिवारी चालू करून शुक्रवारी त्याची सांगता करत असतो गुरुचरित्राची. पण सप्ताह काळामध्ये पुण्यतिथी असल्यामुळे दत्त जयंती आणि सप्ताह, पुण्यतिथी आणि दत्त जयंती या काळामध्ये तुम्ही जो सप्ताह येईल त्या सप्ताहात केलं तरी गुरुचरित्र चालतं, काही अडचण नाही. आता महिलांनी कुठलं गुरुचरित्र वाचावं, काय वाचावं? महिलांनी दिंडोरी प्रणित गुरुचरित्र वाचा. दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुमच्या जवळ नसेल तर कोणाकडनं तरी मागून घ्या. मोठं गुरुचरित्र पुरुषांनी वाचावं, पुरुषांनी दिंडोरी प्रणित वाचलं तरी चालेल. उठण्याची वेळ ही एकच. आता संकल्प कसा करायचा वगैरे सगळं मी सांगितलेलं आहे, व्हिडिओ आपले आहेत.
पळी भांड घेऊन आपलं गोत्र बोलायचं आणि नाव आणि गोत्र सांगायचं महाराजांना आणि फुल अक्षदा घ्यायच्या हातामध्ये आणि गोत्र सांगून संकल्प सोडायचा 7 दिवसाचा. त्याच्यानंतर दुसरं काय होतं, महिलांचे समजा प्रॉब्लेम आले 4 दिवसाचे तर ते वगळून पुढचे दिवस महाराजांना माफी मागून पुढचे दिवस गुरुचरित्र तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर दुसरं आहे, मला एकांचा प्रश्न होता की बघा आता सप्ताह काळामध्ये दिंडोरी प्रणित केंद्र आहेत, त्या केंद्रामध्ये प्रहरे चालतात. आता प्रहरे म्हणजे नक्की काय असतं? प्रहरे म्हणजे नक्की काय असतं? तर प्रहरे म्हणजे काय की नाम जप आणि यज्ञ अखंड 24 तास, नाम जप यज्ञ अखंड 24 तास नाम जप यज्ञ हा चालू असतो. 24 तास मंदिर म्हणजे केंद्र हे 24 तास तुमच्यासाठी उघडं असतं. सकाळी 8 ते रात्री 8 ही महिलांची वेळ असते. त्या काळामध्ये महिलांनी सकाळी 8 ते रात्री 8 या वेळेमध्ये एक महिला म्हणजे एक व्यक्ती, महिला व्यक्ती जप करते, एक महिला व्यक्ती जी आहे ती वीणा वाजवते महाराजांपुढे आणि एक महिला व्यक्ती जी असते ती स्वामी चरित्र सारामृत वाचते. हे एक एक तासाची वेळ असते. म्हणजे आता 3 जण आहेत, 3 माणसं आहेत, तर एक व्यक्ती रात्री 8 ते 9 जपमाळ जप करेल, नंतर एक व्यक्ती 8 ते 9 वीणा वादन करेल महाराजांसमोर आणि एक व्यक्ती स्वामी चरित्र सारामृत जेवढं होईल तेवढं 1 तासात 8 ते 9 वाचेल. 9 वाजता दुसरी व्यक्ती येईल, दुसऱ्या 3 व्यक्ती येतील, असंच 9 ते 10, 10 ते 11 असे 3 3 3 3 व्यक्तींनी हा सप्ताह चालतो. त्याच्यानंतर हा प्रहर म्हणतात त्याला, प्रहर रात्रीच्या काळात सकाळी 8 ते रात्री 8. त्याच्यानंतर रात्री 8 ते सकाळी 8 हा पुरुषांचा काळ आहे. पुरुषांसाठी ही वेळ दिलेली आहे. तर ज्यांना नाव नोंदवायचं आहे त्यांनी लवकरात लवकर, अजून सुद्धा वेळ दिली नाही, उद्या चालू होत आहे आणि अखंड गुरुचरित्र चालू असतं सप्ताहभर तिथे. त्याच्यानंतर वेगवेगळे याग चालू असतात. गणेश याग असतो, स्वामी याग असतो. गणेश यागामध्ये लहान मुलांसाठी याग असतो, त्याच्यामध्ये गणपतीसाठी मोदक, नंतर लाडू हे यागामध्ये आहुती दिली जाते, तुपाची आहुती दिली जाते. हे वेगवेगळे याग असतात. त्याच्यानंतर गीताई याग असतो, त्याच्या गीता वाचली जाते, त्याचा याग असतो. त्यानंतर मल्हारी याग असतो. मल्हारी यागामध्ये भंडारा, त्याच्यानंतर खोबरं हे सगळं मल्हारी सप्तशती जी आहे ती वाचून याग केला जातो. त्याच्यानंतर दुसरा आहे सप्तशती पाठ असतो देवीचा, तर तो याग असतो, सप्तशती पाठाचा याग असतो. तर त्या यागामध्ये देवीला साडी चोळी सगळी आहुती दिली जाते यागामध्ये. हे सगळे स्वामी याग असतो. स्वामी चरित्र वाचला जातं पूर्ण, त्याची एक एक ओळ वाचून स्वाहाकार केला जातो, सगळ्या ह्याला स्वाहाकार केला जातो. तर या प्रकारे याग चालतात. नाम जप यज्ञ हा याग चालतो. अखंड 24 तास केंद्र चालू असतं आणि त्याची जी ऊर्जा आहे ती प्रचंड आहे. तर तुम्ही तुमच्या जवळ कुठं केंद्र असेल दिंडोरी प्रणित तर एकदा जाऊन या, भेट द्या, त्या यागामध्ये सहभागी व्हा. ज्यांचे कार्य काही अडलेली आहेत, ज्यांची काही कामं अडलेली आहेत, ती सगळी कामं त्यावेळेस होत असतात. महाराज स्वतः त्या काळामध्ये केंद्रामध्ये येऊन भेट देत असतात. अशी बरीच उदाहरणं आहेत. केंद्रामध्ये स्वतः रात्रीच्या काळात, रात्रीचा जो प्रहर चालतो, जो सकाळी प्रहर चालतो तो महिलांचा असतो, सकाळी 8 ते रात्री 8, एक एक तासाचा प्रत्येकाचा 3-3 माणसं असतात. आणि संध्याकाळी महाराजांसमोर जो रात्रीच्या वेळी जो प्रहर करतो तो खूप पुण्यवान आहे. आता तुम्ही बघा, भाग्यवान आहे तो, कारण रात्रीची ही साखर झोप असते आणि आपण साखर झोपेतनं उठून रात्री 2 वाजता, 3 वाजता, रात्री 1 ते पहाटे 4 या काळामध्ये, 1 ते 4 या काळामध्ये जो उठून महाराजांसाठी उठून जातोय आणि तिथे महाराजांसमोर वीणा वादन करतोय, माळ जप जपमाळ हातात घेऊन जप करतोय, स्वामी चरित्र वाचतोय, त्याला महाराज का जपणार नाहीत सांगा बरं. महाराज अवश्य आहेत, महाराज हे कुठेही गेलेले नाहीये. त्यामुळे सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करा, ही कळकळीची विनंती आहे. प्रश्न विचारा. मी बोलतोय म्हणजे काय की टाइमपास नाहीये, तुमच्यासाठी महाराजांनी संधी आणून दिलेली ही, तर त्याचा फायदा करून घ्या. प्रश्न विचारा, नसतील प्रश्न तर आपण बंद करू, काही हरकत नाही. तुम्हाला जे प्रश्न असतील ते सगळे विचारा. सप्ताह काळामध्ये आपण जास्त बडबड केली नाही पाहिजे. आपली वाणी, आपलं काय म्हणतात, आपली नजर, आपलं डोकं हे शांत ठेवलं पाहिजे. कधी पण तुम्हाला लोक भरपूर चिडवतील, काही बाई बोलतील. का बोलतात? कारण की तुमचा अहंकार तुम्हाला कंट्रोल करता येतो का? हे महाराज सगळं बघत असतात. प्रत्येक गोष्टीत महाराजांचं लक्ष असतं, लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीत महाराज सगळीकडे बघत असतात. उठताना एक वेळच ठेवायची, सकाळी 12 ते 12:30 वाचन करायचं नाही. तुम्ही 2च्या आत वाचन करू शकता, पण शक्यतो सकाळी पहाटे उठून एकच वेळ ठेवा. का एक वेळ का ठेवायची? बाकी मी सविस्तर सगळे व्हिडिओ केलेले आहेत, तर ते व्हिडिओ हळूहळू वाटल्यास मी टाकत जाईन किंवा केलेले आहेत मी सगळे, ते प्लेलिस्टमध्ये जाऊन बघावेत. त्यामुळे त्याच्याबद्दल सविस्तर मी बोलत नाही. ज्या ज्या गोष्टी वरवरच्या आहेत त्या मी सांगत राहतो. हे बाकीच्या गोष्टीपेक्षा हे प्रश्न उत्तर सेवा आहे. प्रश्न उत्तर विचारा, आपण त्याची उत्तरं देऊ.
सकाळी लवकर का उठावं आणि ब्राह्मी मुहूर्तावर केलेलं खूप चांगलं आहे. आणि एकच वेळ का पाळावी, तर महाराज येत असतात ऐकायला दररोज. 7ही दिवसात महाराज कधीतरी येतातच, एकदा तरी येतच असतात आपलं वाचन ऐकायला. म्हणून एक वेळ ठेवावी. तुम्ही 4ला उठत असाल 4ला, 3ला उठत असाल 3ला, 5ला उठत असाल 5ला, एकच वेळ रोजची ठेवायची. अंथरुण जे आहे तुम्ही चटई किंवा ब्लँकेट म्हणजे रग, रजई हे घालून जमिनीवर झोपा. म्हणजे पूर्ण जमिनीवर झोपायचं नाही, त्याच्यावर काहीतरी घाला, पण गादीवर झोपायचं नाही. गादी, सोफा याच्यावर झोपायचं नाही, चटईवर झोपलं तरी चालतं. त्याच्यानंतर दुसरं आहे खाण्यापिण्याचे नियम. खाण्यापिण्याचं काय आहे, तुम्ही फळभाज्या हे खाऊ शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही. नंतर वयस्कर लोक असतील, त्यांचे काही जणांचे पाय दुखत असतील, बसता येत नसेल तर त्यांनी बसून वाचलं तरी चालेल. खुर्चीवर बसून वाचा, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर ज्यांना गोळ्या असतील, बीपी आहे, डायबिटीस आहे, म्हणजे शुगर आहे, अशा लोकांनी गोळ्या वगैरे पाळा, त्याचं गोळ्या व्यवस्थित घ्या आणि मग गुरुचरित्र पारायण करा. महाराज असं काही म्हणत नाही की तुम्ही काहीच हे करू नका, तुमचं शरीर न सांभाळता माझं करा, असं काही नाहीये. तुम्ही तुमच्या पद्धतीने केलं तरी चालेल, फक्त तुमचा भक्तिभाव आणि भक्ती ही कशी आहे, महाराजांची अर्थता किती आहे तुमच्या मनामध्ये, हे महाराज पाहत असतात. 7ही दिवसामध्ये नामस्मरणावर जास्त भर द्यायचा. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तिन्ही त्रिकाळ आरती घेता आली तर तिन्ही त्रिकाळ किंवा सकाळी आणि संध्याकाळी ही आरती घ्यायची. महाराजांना नैवेद्य दाखवायचा रोजचा 7ही दिवसात आणि नामस्मरण रोज ठेवायचं. संध्याकाळी तुम्ही कुठेही गेलात, काही गेलात, गोमूत्रावर जास्त भर ठेवायचा. कोणी घरात आलं तरी गोमूत्र शिंपडायचं. त्याच्यानंतर गावा म्हणजे आपली जी वेस आहे ती वेस ओलांडायची नाही. महाराजांना सोडून कधीच जायचं नाही 7 दिवसात. कामानिमित्त आलं जाणं, महाराज परीक्षा खूप बघतात. अचानक तुम्हाला काही नसेल तरी तुम्हाला जायचे हे येईल कंपनीतनं किंवा कुठूनही, असं होईल की जावं लागेल त्या ठिकाणी, पण जायचं नाही, कारण हे महाराज परीक्षा बघत असतात. महाराजच उत्तर देतात, महाराजच प्रश्न देतात आणि महाराजच उत्तर देतात, असं आहे. उत्तरही तेच देतात, त्याच्यावरचं प्रश्नाचं उत्तरही महाराजच देतात, प्रश्न निर्माण पण तेच करतात. ही सगळी परीक्षा असते महाराजांची 7 दिवसात. तुमचा अहंकार, मीपणा, लोभ, मत्सर, मद, मत्सर हे षडरिपू सगळे महाराज बाहेर काढायचा प्रयत्न करतात. 7 दिवसात तुमची जी चिडचिड होत असेल तर घरी आधी सांगून ठेवा की मी 7 दिवस पारणाला बसत आहे किंवा बसते आहे, तर या दिवसात कोणावरही मुलांवर याच्या विनाकारण चिडचिड झाली, एरवी चिडचिड नाही होत पण त्या वेळेला चिडचिड होते. का होते? महाराज सगळं बाहेर काढतात. तर महाराज बाहेर काढत असतात, त्यामुळे घरच्यांना आधीच कल्पना देऊन ठेवा की मी काही चिडलो किंवा मी काही चिडले, रागराग केला तर माझ्यावर रागवू नका, चिडू नका.
तुम्हाला महिला वर्गाला काही 7 दिवसात प्रॉब्लेम नसतील, काही येणार नसतील तर येऊ शकता. ती महाराजांची सगळी लीला असती, परीक्षा असते. त्यामुळे तुम्ही किती तग धरताय, तुमच्यात पेशन्स किती आहे, तुमच्यात काय म्हणतात पेशन्स किती आहे, हे सगळं महाराज बघतात. परीक्षा खूप बघत असतात. पहिल्या वेळेला परीक्षा बघतील, नंतर नाही. तुम्ही नामस्मरण करत राहा, महाराजांचं नाव घेत राहा, महाराज सदैव तुमच्या पाठीशी उभे आहेत, अजूनही महाराज आहेत. 3 दिवसाचं आणि 1 दिवसाचं गुरुचरित्र पारायण घरी अजिबात करायचं नाही. त्याच्यानंतर 3 दिवसाचं 1 दिवसाचं पारायण करायचं असेल तर दत्तक्षेत्री करा, दत्त मठामध्ये करा, दत्तक्षेत्री करा, गाणगापूर आहे, नरसिंहवाडी आहे, त्याच्यानंतर कारंजलाड आहे, या ठिकाणी जाऊन तुम्ही करू शकता. अजून काय सांगायचं होतं मला? जेवणाचे मी नियम सांगितले. जेवताना आंबट चिंबट अजिबात खायचं नाही. म्हणजे ताक, दही, फळं कुठली आहेत, मोसंब, त्याच्यानंतर असं आंबट पदार्थ जे आहेत, संत्र, हे जे आंबट आहेत ना ते टाळायचे. आंबट चिंबट अजिबात खायचं नाही त्या सप्ताह काळामध्ये. नॉर्मल तुम्ही खाऊ शकता, पोळी भाजी खा, पोळी भाजी खायची, जसं तुम्ही कराल तसं. आणि सांगतीच्या दिवशी ब्राह्मण बोलवायचे, सवाष्ण ब्राह्मण, त्यांची पाद्यपूजा करायची व्यवस्थित. पाद्यपूजा करून त्यांना नमस्कार करायचा, गोमूत्र शिंपडायचं आणि त्यांना जेवू घालायचं. त्या दिवशी जेवणाला एक वेगळी चव असते. का तर महाराज जेवलेले असतात. आपली कुलदेवता 5 जणांचा नैवेद्य करायचा. कोणाचा? आपली कुलदेवता, आपले कुलदैवत, एक गाईचा, त्याच्यानंतर महाराजांच्या पोथीला आणि स्वामी महाराजांना, दत्त महाराजांच्या पोथीला आणि स्वामी महाराजांना, एवढं करायचं. ठीक आहे, कोणी काही प्रश्न विचारत नाहीये त्यामुळे आपण थांबूयात. बाकी मी व्हिडिओ सगळे केलेले आहेत. ज्यांना काही अडचण असेल, प्रश्न असतील त्यांनी या लाईव्हच्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू, उत्तर देऊ. प्रहरे म्हणजे काय मी सांगितलेलं आहे. काही प्रश्न असतील तर अजूनही विचारा. एक 5 मिनिटं अजून थांबतो. केंद्रामध्ये अवश्य जा, महाराजांना भेटा, महाराजांच्या पाया पडा. गोमूत्र 7 दिवसात गोमूत्राची खूप हे असते ताकद. गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज घ्या. हा, अजून एक सांगायचं राहिलं बघा, जेव्हा तुमचं पारायण त्यामुळे ते रोज वाचन केलं पाहिजे सप्ताह काळामध्ये. तर गुरुचरित्रामध्ये एवढी ताकद आहे, तो पाचवा वेद आहे, तो काही जोक नाहीये, पाचवा वेद आहे. आणि ते तुम्ही महाराजांचं कौतुक करताय आणि तुम्ही कशाला भीताय? आपल्याला एकच ध्येय आहे, म्हणजे माझं तरी एकच ध्येय आहे की बाबा प्रत्येकाने गुरुचरित्र वाचायला पाहिजे आणि प्रत्येकाने गुरुचरित्र वाचलं गेलं पाहिजे आणि भीती काढली पाहिजे. प्रत्येकाची भीती जी आहे ती नाहीशी झाली पाहिजे. गुरुचरित्राची भीती पहिले घालवा. काही नाहीये, अजिबात घाबरायचं कारण नाहीये. महाराज स्वतः आहे तर कशाला घाबरता? महाराज तुम्ही कौतुक करताय, लक्षात घ्या, अजिबात घाबरायचं कारण नाहीये. विष्णू सहस्त्रनाम वाचायचं प्रत्येक दिवशी, सांगता नाही, प्रत्येक दिवसाचं वाचन झालं, सकाळी झालं की संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला दिवा लागण्याच्या वेळेला शुभंकरोती म्हणायची आणि तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. कारण गुरुचरित्रामध्ये त्याच्यामध्ये काही अशी वाक्य आहेत, काही वाक्य रचना आहेत, त्या आपल्याला जड जातात आणि आपल्याकडनं काही शब्द चुकतात, काही चुकतं, वाचन करताना काही शब्द इकडे तिकडे होतात, काही चुकीचे शब्द बोलले जातात वाचन करताना. अशा वेळेला त्यामुळे महाराजांची माफी मागायची आणि माफी मागून विष्णू सहस्त्रनाम रोज संध्याकाळी वाचायचं. सप्ताह काळामध्ये रोज संध्याकाळी, सकाळी वाचून झाल्यावर संध्याकाळी रोज वाचायचं आणि वाचल्यानंतर महाराजांची माफी मागायची. त्यामुळे पाप धुवून धुतली जातात ती विष्णू सहस्त्रनाम वाचल्यामुळे. ठीक आहे, भरपूर बोललो गेलो, महाराजांनी भरपूर सांगितलेलं आहे. जे काही तुम्हाला आता सांगायचं असेल तर तुम्ही प्रश्न विचारा, मी महाराज सांगते. प्रश्न कोण विचारायला तयार नाहीये, त्यामुळे आपण थांबू आणि जे काही प्रश्न असतील तुमचे या लाईव्हच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण उत्तर देऊ. आणि ठीक आहे, आणि बाकी तर व्हिडिओ सगळे आहेतच, प्लेलिस्टमध्ये जा, गुरुचरित्र मालिका आहे. थोड्याच दिवसात आपण काही दिवसामध्ये, 1-2 आठवड्यामध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये आपण नवनाथ पारायण, नवनाथांची मालिका चालू करत आहोत. तर नवनाथ पारायणाची मालिका चालू करत आहोत. ते कसं करायचं, काय करायचं, कसे वाचायचे ग्रंथ, काय सगळं सगळं माहिती आपण चालू करत आहोत. तर सगळ्यांनी ते पण व्हिडिओ बघावे. झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.